नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
अहिल्यानगर जिल्ह्यातील बारडगाव सुद्रिक येथे आदिवासी पारधी समाजाच्या घरामध्ये हक्काचे घरकुल नसल्यामुळे राहत असलेल्या पालामध्ये आणि छपरामध्ये पावसाचे पाणी शिरून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. गेल्या 5 वर्षांपासून कर्जत तालुक्यातील बारडगाव येथील रवींद्र गंडीशा काळे हा घरकुल मिळावे यासाठी पाठपुरावा करत आहे, परंतु प्रशासनाने त्याच्या मागणीची दखल घेतली नाही. यामुळे त्या परिसरात राहणारे आदिवासी पारधी यांना नुकत्याच झालेल्या पावसामुळे मोठा त्रास सहन करावा लागला. त्यांच्या राहत्या झोपडीमध्ये आणि छपरामध्ये पाणी शिरले. यामुळे त्यांचे कपडे, अन्नधान्य, विद्यार्थ्यांची वह्या, पुस्तके, कागदपत्रे हे सर्व भिजून नष्ट झाले. यामुळे मोठे नुकसान त्यांना सहन करावे लागले. यामुळे आदिवासी पारधी समाजाला हक्काचं घर मिळावं, घरकुल मिळावं. घरकुल मंजूर आहे, परंतु जागा स्थानिक प्रशासकीय जे ग्रामपंचायतीचे अधिकारी आहेत ते जाणीवपूर्वक देत नाहीत आणि टाळटाळ करत आहे. यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. पाहूया यावेळी आंदोलक काय म्हणाले.
सुद्रिक बारडगाव येथे रवींद्र गंडीशा काळे हे आमचा भाऊच लागतो. तर त्यांनी घरकुल म्हणजे भाचा लागतो, तर त्यांनी घरकुलाचा विषय खूप वेळा असं बीडीओ साहेबांना सांगितलेला आहे आणि त्यांना घरकुल मिळालेले 5 वर्षापासून ते येरझारा घालतात, पण त्याचा काही उपयोग झालेला नाही आहे. आज बी त्याचा काही उपयोग झाला नाही. छपरात राहत होते, वरून पाऊस आला 15 तारखेला, त्या पावसात कमरा इतक्या पाण्यात ते त्यांचे लेकरं बाळ घेऊन राहत होते आणि त्यांचे 4-5 पोती ज्वारी, गहू, काय आसन कडधान्य ते सगळं भिजून गेलं, त्याला पार मोड आले. मुलांची जे शालेय शिक्षणाच्या वह्या, अजून रेशन कार्ड वगैरे असन ते सुद्धा भिजत होते, पण त्यांनी कसं तरी कॅरीबॅगमध्ये लपवले आणि ते बाहेर थांबून त्यांनी दिवस काढला. ते गाई म्हशीच्या गोठ्यात जाऊन त्यांनी उभं राहून दिवस काढला, रात्र काढली. आणि साहेब एवढा असताना त्याला घरकुल मिळालेलं असून त्याला घरकुल जागा पायी घरकुल देत नाहीत. अगोदर काय म्हणतात, जागा दाखव नंतर घरकुल देतो. मग आता ते 20 वर्षापासून तिथं जर राहत असन, ते फॉरेस्ट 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 म्हणतात, पण ते फॉरेस्ट जमीन नाही आहे, तर ते गावठाण आहे. सगळे शेजारी पाजाऱ्यांना उतारा देतात गावठाण म्हणून आणि ह्यांनाच का फॉरेस्ट म्हणून सांगतात.
तर ते फॉरेस्ट म्हणून सांगू नये आणि त्यांना ते घरकुल तिथं बांधून मिळावा हीच आमची विनंती आहे BDO साहेबांना. आणि कोणचे ते ग्रामसेवक, सर्कल कोण असं सगळ्या अधिकाऱ्यांना आमची एवढीच विनंती की ते रवींद्र गंडीशा काळे यांना घरकुल मिळावा.
गाव सुद्रिक येथे रवींद्र गंडीशा काळे गेल्या 20 ते 25 वर्षापासून राहत आहे. तेथील त्यांचा उदरनिर्वाह म्हशी छोट्या घेणे आणि ते मोठ्या करून विकणे हा तो व्यवसाय करीत आहे आणि आपली मुलं शिक्षण शिकवत आहे. आणि त्यांना गेल्या 2020 आणि 2021मध्ये त्यांना घरकुल मंजूरही झालं आणि त्यांचे एक हप्ता तेथील जागा दाखवल्यामुळे तिथे त्यांना ते घरकुल मंजूर झाला आणि एक हप्ताही मिळाला आहे. परंतु काही गावातील राजकीय पुढाऱ्यांच्या, गावातील काही लोकांच्या दबावामुळे तिथं त्यांना जी जागा आहे ती त्यांना घर बांधू देत नाही. जाणून बुजून तिथं शेजारी काही 20 एकर आहे, काही जणांना 25 एकर आहे, तरी त्यांना ती घरकुल बांधलं जातं आहे, त्यांचं नोंद केली जाते, काही जणांना घरकुल मिळतं आहे. परंतु जाणून बुजून रवींद्र गंडीशा काळे याला तिथं घरकुलापासून वंचित ठेवलं जात आहे. आज परिस्थिती जर पाहिली सर, तर आम्ही प्रत्यक्ष तिथं पारधी विकास कृती समितीच्या वतीने शिष्टमंडळाने भेट दिली आणि त्या भेटीमध्ये आम्ही ते प्रत्यक्ष पाहिल्यानंतर अतिशय वाईट परिस्थिती की त्यांचं धान्य आज घडीला त्यांच्या धान्याला कोंब फुटलेले आहेत, त्यांचे कपडे भिजलेले आहेत, त्या मुलांचे कागदपत्र जेवढे होते, शालेय साहित्य होते, सगळं भिजून गेलेले आहे. आणि आज परिस्थिती त्यांची अशी आहे की त्यांना धान्याची आवश्यकता आहे, त्यांच्या कपड्यांची आवश्यकता आहे. तरी आम्ही आज याच्यासाठी बसलो आहे की त्यांना जी जागा जिथला प्रस्ताव दाखल केलेला आहे ती जागा त्यांना उपलब्ध करून देण्यात यावी आणि त्यांना पुनर्वसन म्हणून त्यांना तिथं घरकुल जे आहे तर होण्यासाठी काय हरकत नाही आणि इथून लवकरात लवकर तो मार्ग काढण्यात यावा.
आमच्या घरात गुडघ्यापर्यंत पाणी शिरलेलं. आमच्या वह्या आणि धान्य, खाण्यापिण्याचे धान्य आणि शाळेचे दाखले, वह्या, पुस्तकं ते सगळे भिजले पावसामुळं सर.
तुम्हाला घर नाही का?
सपरात राहतो.
तुम्हाला घरकुल नाही मिळालं?
नाही मिळालं होतं पण बांधून देत नाहीत.
काय म्हणतात?
आम्हाला जागा मिळाली पाहिजे, आम्हाला आमच्या हक्काचं घर पाहिजे, हक्काची जागा दिली पाहिजे.
हॅलो सर, कमरा इतका पाण्यात माझ्या मुलाजवळ मी राहते. आमच्या झोपल्या जाग्याला पाणी सारं फिरलं. पाणी फिरल्यावर मुलाला माझ्या काय घरकुल बांधून देत नाही गाववाले बी.
आणि आता आमची जात पारध्याची जात, आम्ही पालानी राहत होतो, आता गावात राहायला लागलो. गावात राहायला लागल्यावर नंतर आम्हाला गावात जागा दिली पाहिजे, गावात जागा दिली पाहिजे आणि आम्हाला घरकुलाची तुम्ही सोय केली पाहिजे. पहिल्यांदी पारधी होती, पारधी चोऱ्या करत होती, पारधी ड्राप करत होती, पारधी. आता गावात आलो, तुमच्यात आलो, तुमच्यात आल्यावर तुम्ही सोय करायला पाहिजे. आले पोलिस धरून नेले, लेकरांची सोय पुस्तकाची, शाळा शिकवायची. आता काय आम्ही रानात राहत नाही. पहिले गाय पारधी होते, आता गाडी पारधी झाले, पण तुमच्या पायाखाली मारायला आलो ना आम्ही सर. आमची सोय केली पाहिजे. मी रांडव बाई आहे, मला दुसरे पोरं बघत नाही, मी तिथंच मुलाजवळ आहे. कमरा इतक्या पानात आम्ही झोपून राहिलो, कवाचं पाणी फिरलं ते आम्हाला माहितीसुद्धा नाही.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.